माझा एक प्रश्न आहे. हे सिविक सेन्स हा उपक्रम तुम्ही खूपच छान राबवत आहात, नो डाऊट. पण मला हे सांगा, एक तुमचं सगळं संबंध वैद्यकीय क्षेत्राशी आणि स्वास्थ्याशी आहे. आजचं जे नागपूरमध्ये जे वातावरण आहे, आता तुम्हाला मी स्वतः काल फोन केला आणि ऑलमोस्ट सगळे जे डॉक्टर्स आहेत, लहान मुलं पूर्ण हाऊसफुल चालले आहेत, सगळ्यांची तब्येत खराब होते आहे. पर्यावरणाचा खूपच गंभीर प्रश्न आहे. सगळे डॉक्टर्स हे म्हणाले की हे जे वातावरण आहे बाहेर, हे लहान मुलांना बिलकुल सूट करत नाही आहे. त्याच्यामुळे त्यांना अस्थमा, दमा, श्वास घ्यायला त्रास, ताप. आता हे जे तुम्ही ग्रासरूटवर राबवणार आहात, हा जो सेन्स आहे, पण पर्यावरणाविषयी जागरूकता, आता पर्यावरण हे सामान्य नागरिकाचा विषय नाही आहे. पर्यावरण हा आहे राजकीय आणि प्रशासकीय स्तरावर राबवण्याचा. तर हा जो उपक्रम आहे की तुम्ही त्याच्यामध्ये हे ॲड कराल का की अशा प्रदूषणामुळे लहान मुलांवर हा हा दुष्परिणाम होतो आहे, तर तिथं जनजागृतीची आवश्यकता तुम्हाला वाटत नाही का?
आता हा तुमचा पॉईंट बरोबर आहे, पण आम्ही आता सध्या ॲज ए पिडियाट्रिशियन म्हणून आम्हाला आवडीचा विषय म्हणजे आमचे लहान पोरं आहेत आणि लहान पोरांना हे खरोखर जे आधी सांगितल्याप्रमाणे लहान पोरांना जसं मोल करता येईल तसं करता येईल. त्याच्यामुळे लहान पोरांना आमचा दायरा, आमची कॅपॅसिटी हे लहान मुलांपर्यंत आहे आणि लहान मुलांना एन्व्हायरमेंटपासून सगळ्या गोष्टी जेवढं सेन्स देता येईल तेवढं सेन्स द्यायचा प्रयत्न करू. आणि बाकी कुठे जर प्रॉब्लेम असेल, सोसायटीमध्ये असेल किंवा कुठे सरकारी लेवलला असेल, तर याबद्दल त्याच्यात आमचा रोल म्हणजे आम्ही सांगायचा प्रयत्न करू, पण त्याच्यात आमचा रोल आहे फक्त पिडियाट्रिक लहान मुलांना आणि समाजाला जेवढं जागरूक करता येईल तेवढं.
पण लहान मुलांना प्रदूषणापासून वाचवण्यासाठी वरिष्ठ स्तरावर किंवा उच्च स्तरावर जनजागृती करण्याचं काय? मी आज
लक्षात आलं तर आम्ही ते पण करू.